Shrirampur शहर पोलिसांनी धडक कारवाई करत वॉर्ड नंबर 7 वढणे वस्ती येथे 6 जुलै रोजी दिवसाढवळ्या झालेल्या चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यातील दोन आरोपींना अवघ्या काही तासांत जेरबंद केले आहे. पोलिसांनी आरोपींकडून 1,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आणि 12 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मिनी गंठण हस्तगत केले आहे. या जलद कारवाईमुळे श्रीरामपूर शहरातील नागरिकांनी पोलिसांचे कौतुक केले आहे. गुप्त माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी तात्काळ सूत्रे फिरवली आणि आरोपी शाहरुख उर्फ चपट्या शेख आणि ज्ञानेश्वर उर्फ पेटी मोरे यांना अटक केली. त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली TVS rider motorcycle देखील जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी आरोपींविरोधात श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात BNS कलम 309(6) आणि 3(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांनी दिली.
Shrirampur शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 655/2025 हा गंठन चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या दरम्यान आपण तांत्रिक विश्लेषण आणि CCTV याच्या मदतीने आरोपींचा शोध घेतला, तर त्यात दोन आरोपी आपल्याला निष्पन्न झालेले आहेत, शाहरुख शेख आणि ज्ञानेश्वर मोरे. दोन्ही आरोपींना आपण ताब्यात घेतलेला आहे, त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि जो गंठन चोरीस गेलेला होता ते रिकव्हर करण्यात आलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या गुन्हे शोध पथकाने ही यशस्वी कारवाई केली. या पथकात पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस उपनिरीक्षक Deepak Medhe, police head constable Dadasaheb Lodhe, Pradeep Sathe, police constable Amol Padole, Sambhaji Kharat, Machhindra Katkhade, Ajit Patare, Sagar Bansode, Ajinath Andhale आणि महिला पोलीस कॉन्स्टेबल मीरा सरग यांचा समावेश होता. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.